हॅलो गाईज, welcome आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर गाईज, मी आज तुम्हाला घडवणार आहे वज्रेश्वरी दर्शन. हो, वज्रेश्वरी दर्शन. तर चला तर मग गाईज, या माझ्या संगतीसाठी. Bye bye. तर आम्ही निघाल्यावर सर्वात आधी गेलो पंपावर, कारण आमची गाडी होती उपाशी. तर आधी आम्ही गाडीचं पोट भरलं आणि मग निघालो आम्ही आमच्या रस्त्यावर. खूप रस्ता खराब आहे, सगळीकडे रस्त्याचे कामं चालू आहे. जर तुम्ही येत असाल वज्रेश्वरीला तर तिथेच तुम्ही थांबा, <laughs> अजिबात येण्याचा विचार करू नका, कारण मी इथे येऊन <laughs> खूप पश्चाताप झालाय गाईस मला. पण आता काय करायचं, कारण मला तुम्हाला वज्रेश्वरी देवीचं दर्शन घडवायचं होतं आणि म्हणून मी इकडे आलेली आहे. तर गाईस, तुम्ही येत असाल तर खरंच मी सांगते की नाही, तुम्ही कुठेतरी थांबा, स्टॉप करा येणं. हे बघा, दाखवते मी तुम्हाला, सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत आणि त्याच्यामध्ये हा रस्ता आहे सिंगल, तर त्याच्यामुळं खूपच परेशानी झालेली आहे आम्हाला येता येता. कारण मी 1.5 तास झालाय माझ्या घराकडनं निघाली, पण मी अजून तिथे पोहोचलेली नाही. गाईज, आपण आता देवळात आलेलो आहोत. तर हे बघा, मी आता ओटीचं सामान घेतलंय आणि मी निघालेले आहे देवीच्या दर्शनासाठी. तर या गाईज, या सगळ्या पायऱ्या आणि खूप मस्त वाटतंय, काय सांगावं तुम्हाला, खूप छान. हे सगळ्या मस्त पायऱ्या आहेत, मला दम लागलेला आहे आणि खूप छान. गाईज, मी देवळात आलेली आहे. इतकं छान आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं इथे. इतकं मोठं मंदिर आहे हे, खूप सुंदर. आणि मी विदाऊट डे गेलते तर तिथे गर्दी पण नव्हती गाईज. खूप मस्त मोकळं दर्शन झालं माझं, खूपच छान आणि इतकं मन प्रसन्न वाटत होतं गाईज, खूप छान. मी स्वतःही बरेच वर्षानंतर गेले होते वज्रेश्वरी आईला. कमीत कमी 2 ते 3 वर्ष झाले गाईज मी गेले नव्हते, पण तुम्हाला कुठेतरी आईचं दर्शन घडवून द्यायचं होतं आणि त्या दिवशी मी अचानक निघाली. हो, मी अचानक निघाली, जसं काय आईने मला बोलवलं असणार.
आणि मग बाजूलाच आधी आईच्या देवळाच्या बाहेर विघ्नहर्ता होते, तर मी आधी विघ्नहर्ताचं दर्शन घेतलं. हे बघा किती सुंदर गणपती बाप्पाची ही मूर्ती आहे इथे बाहेरच. बघा तुम्ही, मी दाखवते तुम्हाला किती छान आहे बघा. आणि मग मी आईच्या दर्शनासाठी आतमध्ये आईच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला. तर खरंच तिन्ही मूर्ती इतकी सुंदर होती. आणि माझा भाऊ फोटो काढत होता, तर त्याला लगेच थांबवलं शिपायांनी. आणि मग गाईज मी दर्शन करून बाहेर निघाले. बाहेर आल्याच्या नंतर मी उजव्या बाजूला बघितलं तर तिकडे मला आईच्या साड्यांचं दुकान दिसलं. हो, साड्यांचं प्रसादालय. तर मग मी तिथे गेले आणि मस्त आईच्या साड्या तिथे म्हणतात ना, एक आशीर्वाद म्हणून आपल्याला तिथे साड्या मिळतात. तर मग मी त्या साड्या बघण्यासाठी गेले गाईज आणि खूप सुंदर सुंदर साड्या होत्या. एक आईचा आशीर्वाद म्हणून मला त्या साड्या घ्यायच्या होत्या. आणि मग मी गेले तिथे गाईज आणि मी बऱ्याच वेळ साड्या बघितल्या, पण इतक्या छान छान साड्या होत्या की ही घेऊ की ती घेऊ, ती घेऊ की ती घेऊ, असं <laughs> असं झालं मला. तर हा बघा साडी प्रसादालय. हो, हे आईचा आशीर्वाद म्हणून इथे साड्या मिळतात.
हे बघा, मी दोन साड्या घेतलेल्या आहेत आईचा आशीर्वाद म्हणून. ह्या दोन साड्या हे एक माझ्या वहिनीसाठी घेतली आणि ही माझ्यासाठी, कारण हा कलर मला खूप आवडलेला आहे. आणि तुम्ही पण कधी इथे याल तर नक्की साड्या घ्या, कारण ह्या साड्या आईच्या अंगावरच्या असतात आणि आपल्याला आशीर्वाद म्हणून या साड्या खूप छान. सुमन नाईक. आतमध्ये साड्या आहेत, जसं पाहिजे तशा साड्या आहेत, हलक्या भारी. पण मी हलक्या भारी नाही बघितल्या, फक्त एक देवीचा आशीर्वाद म्हणून मला ह्या साड्या घ्यायच्या होत्या. आणि हे बघा, मी बिलासहित साड्या घेतलेल्या आहेत गाईज. तुम्ही कधी याल इथे दर्शनाला आईच्या, तर नक्की आईच्या अंगावरच्या साड्या घ्या. तुम्हाला खूप खूप आशीर्वाद देऊन जाणार आई. Thank you so much.
आणि मग मी देवळातून बाहेर पडले दर्शन करून. तर गाईज इतकं छान वाटत होतं आणि इतकं प्रसन्न वाटत होतं. आणि वरून तर वज्रेश्वरी गाव इतकं सुंदर दिसत होतं गाईज. बघा मी तुम्हाला दाखवते, इतका छान तो वरून उंचावरून तो परिसर वाटत होता, इतका सुंदर, सगळीकडे हिरवळ हिरवळ, खूप छान. आणि जितकी चढताना मी थकले होते गाईज, तितकी उतरताना मला फार मजा येत होती. एकदम उड्या मारून मारून मी उतरत होते, एकदम धावत धावत खाली सिड्या उतरत होते, खूप छान वाटत होतं. तर तिथे बाजूलाच एक आजीबाई बसलेल्या होत्या, त्यांनी मला थोडेसे पैसे मागितले, 10-20 रुपये. मग मी त्यांना 10 रुपये काढून दिले. माझ्या हातामध्ये होतं प्रसादाची टोकरी आणि त्या साड्या खाली ठेवल्या आणि त्या आजीला मी 10 रुपये दिले. अशा पद्धतीने गाईज मी माझं दर्शन करून आणि त्या आईला 10 रुपये देऊन कुठेतरी खूप छान वाटलं. आणि मग मी निघाले माझ्या गाडीकडे.
तर गाईज, मी आता ड्रायव्हिंग सुद्धा करणार आहे.
मी माझ्या घराकडे निघालेले आहे आणि आता मी करणार आहे ड्रायव्हिंग. हो बघा, काही पण करू शकते काही, काही सुद्धा करू शकते मी. हु हु. <laughs> जशी मी गाडी स्टार्ट केली गाईस, तसा माझा भाऊ इतका अतिशय घाबरा घुबरा झाला, <laughs> कारण मी खूप महिन्यानंतर गाडी ड्रायव्हिंग करत होते आणि तो पण मला छान गाईड करत होता गाईज. तो जसं जसं मला गाईड करत होता तशी तशी मी गाडी चालवली, कारण मी गाडी चालवते, छान चालवते, पण बऱ्याच महिन्यानंतर काय वर्षानंतर चालवायला बसली होती. त्याला असं वाटलं की काय माहिती कुठेतरी काहीतरी व्हायचं, अचानक कोणीतरी आडवा यायचा आणि ही बाई काहीतरी करायची गोंधळ. <laughs> आणि मी मस्त एन्जॉयमध्ये त्याच्याशी गप्पा करत होते, छान गाणी म्हणत होते, पण त्याचं पूर्ण लक्ष माझ्या ड्रायव्हिंगकडे होतं की पुढे रस्त्याला कुणी आडवं तर येत नाही आणि ही बाई काय करेल देव जाणे. <laughs> मग गाईज असं आम्ही निघालो आमच्या रस्त्याला, पण अतिशय भूक लागली होती आणि मग आम्हाला दिसला वडापाव. हो, <laughs> वडापाव दिसला आणि मग आम्ही मारला ताव वडापाववर. गाईज आता आम्ही इथे थांबलेलो आहोत, तर वडापाव खाणार आहेत, कारण ब्लॉग काढून काढून मला तर खूप भूक लागली गाईज. हे बघा, आम्ही छान झाडाच्या खाली गाडी थांबवली आणि छान छान गरम गरम वडापाव घेतलेत आणि संगती आहे मिरची. यस, हे बघा तुम्हाला मिरची खाऊन दाखवते मी. अख्खी मिरची खाते मी गाईज, अख्खी मिरची. मिरची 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 मिरची. Thank you. मस्त एकदम छान भारी. खूप भूक लागली होती. आम्ही वडेपाव घेतले, दुसरं काय आम्हाला मिळालं नाही, कारण इथे दुसरं काही पटकन मिळत नाही, पण हे गरम गरम वडेपाव होते. म्हटलं चला आता गाडी मस्त छान अशी झाडाखाली लावलेली आहे, खूप छान वाटतंय गाईस. तर आपला परिवार संगती असला ना तर खरंच ह्या सगळ्या निसर्गाचा खूपच आनंद, वडेपाव खाऊन सुद्धा आपण आनंद साजरा करू शकतो. खूप छान. <laughs> भजी गरम गरम.
मग मित्रांनो पोटपूजा झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालो आमच्या घराकडे. हो, छान सुंदर 19चे सॉन्ग लावले होते माझ्या भावानी. पण गाईज रस्ता इतका छान होता की ऑटोमॅटिक आमची गाडी पण नाचत होती आणि आम्ही पण नाचत होतो. <laughs> इतका सुंदर आणि इतका छान रस्ता. इतका रस्ता खराब होता गाईस, अक्षरशः मी घरापर्यंत कशी तरी पोहोचले.
हो गाईस, आता आलेली आहे मी माझ्या घरी. किती 4 तासाचा प्रवास करून मी आता माझ्या घरात आलेली आहे. तर गाईस, तुम्हाला हा माझा प्रवास कसा वाटला तुमच्या छान छान कमेंटवरून नक्की कळवा. आणि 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 वज्रेश्वरी देवीचं दर्शन तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा मला तुमच्या छान छान कमेंटमधून कळवा गाईस. तर मी आता फ्रेश होते. तर tata bye bye guys, tata bye bye.